बार्टीच्या धर्तीवर आर्टी अर्थात अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था स्थापन व्हावी अशी मागणी मागील बऱ्याच वर्षापासून मातंग समाज करत होता. आज ती मागणी शासनाने मान्य केली असून येणाऱ्या काळामध्ये आर्टीची स्थापना करण्यात येईल अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडत असताना केली आहे. ही घोषणा मातंग समाजाच्या शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाची ठरणार असून मातंग समाजातील विशेषतः शैक्षणिक चळवळीतील कार्यकर्ते निश्चितपणे या घोषणेने सुखावणार आहेत. म्हणूनच आज पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व माजी सभागृह नेते सुभाष जगताप यांच्या नेतृत्वात मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचे अध्यक्ष अशोक लोखंडे, रवी आरडे, माजी नगरसेवक शांतीलाल मिसाळ, भास्कर नेटके, निलेश वाघमारे, अण्णा धगाटे यासह पुणे शहरातील मातंग समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व कार्यकर्त्यांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.